अत्यंत महत्त्वाची खुशखबर ही फक्त लाडक्या बहिणींसाठी आहे. तर लाडक्या बहिणींनो, अत्यंत महत्त्वाची खुशखबर, कारण की जे तुम्हाला महिन्याला 15,000 रुपये मिळत होते त्यात आता वाढ करण्यात आली आहे, ती बी 2100 रुपये. म्हणजे की आता तुम्हाला कमीत कमी 500 ते 600 रुपये वाढून मिळणार आहेत. कारण की शेतकरी लाडक्या बहिणींनो, तुम्हाला मागील काही दिवसाखाली लाडकी बहीण योजना सुरू झाली, तसेच तुम्हाला 5 ते 6 हप्ते तुमच्या खात्यावर पडलेले आहेत आणि ते हप्ते म्हणजे की 1500 रुपये हप्ता पडत होता, पण इथून पुढे तुम्हाला 2100 रुपये हप्ता पडणार आहे. आणि या 2100 रुपये हप्ता केव्हा आणि किती तारखेला पडणार हे पण सांगणार आहे. मग त्याआधी नवीन असेल तर लाडक्या बहिणींना चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि जे लाडके भाऊ आहेत त्यांना, जे तुमच्या लाडक्या बहिणी आहेत त्यांना हा व्हिडिओ शेअर करायचा आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला माहीत असेल की आता शिंदे सरकार नवीन नवीन योजना घेऊन येत आहे, त्यामध्येच एक लाडकी बहीण योजना काढली होती. तर लाडक्या बहिणीची यशस्वीप्रमाणे जे 5 ते 6 खाते म्हणजे की हप्ते लाडक्या बहिणीच्या खात्यात पडलेले आहेत. पण लाडक्या बहिणी अशा एकही घर नाही की त्या घरामध्ये लाडकी बहीण नाही मुख्यमंत्र्याची. तर मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेमुळे अशा बऱ्याचशा महिला आहेत की त्यांना लाभ झालेला आहे आणि त्यांचे हे पैसे उपयोगी आलेले आहेत. तर या लाडक्या बहिणींना खरंच जर उपयोगी आले असताना तर कमेंटला हाय करायचं आहे. व शेतकरी मित्रांनो आणि लाडक्या बहिणींनो, शेतकऱ्यांसाठी बी आनंदाची बातमी मिळणार आहे नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आणि लाडक्या बहिणींमध्ये आता हे सांगणार आहे की हे पैसे कधी तुमच्या खात्यावर पडणार आहेत, ते बी 2100 रुपये. तर 1 डिसेंबर ते 5 डिसेंबर या 5 दिवसामध्ये तुमचे पैसे तुमच्या खात्यावर पडून जातील. आणि तुम्हाला आनंदाची बातमी ही म्हणजे की तुम्हाला आता 1500 रुपयापेक्षा आता 2100 रुपये तुमच्या खात्यावर पडणार आहेत. आणि लाडक्या बहिणींना जर शिंदे सरकारला असंच सपोर्ट केला, त्यामुळे शिंदे सरकार समजा आणि लाडक्या बहिणीचा हप्ता त्यांच्या खात्यावर पडणार आहे. आणि तसेच लाडक्या बहिणींना हा हप्ता वाढून का मिळाला आहे, तर हा वाढून याच्यामुळे मिळाला आहे की लाडक्या बहिणीने शिंदे सरकारला आणि आपल्या देवाभाऊला खूपच जास्त मदत केली, त्यामुळे हे हप्ता वाढून मिळाला आहे. तर लवकरात लवकर तुमच्या खात्यावर 2100 रुपये जमा होणार आहेत, त्यामुळे लाडक्या बहिणींनी लगेच चॅनल सबस्क्राईब करायचं आहे. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.